मित्रांनो नमस्कार. बघा आज घरी आलोय बघा, आपलं घर बघा, दरवाजा उघडली ती, पण आता दरवाजा थोड्याच वेळात लावायचा आहे तुम्हाला सांगतो. पुन्हा मी आलोय, बाकीची पोरं शाळेला गेली ती, अनुला नटवली आहे बघा इकडं, बापूराव हाय, पाहुण्याला का बोलवलाय बघा. ही पूनम पूनम नटली बघा इकडं, साडी बिडी घालून झाकपाक झाकपाक. ए मॅडम इकडं बघा,
बघ ती पाय कपाळ टिकली नाही.
कपाळाला टिकली नाही म्हणते ती टिकली. आणू ए आणू. तर निघालोय असं एका विशिष्ट ठिकाणी निघालोय बघा, आज आमंत्रण आहे तिकडं निघालोय बघा. गाडी बिडी धुतली चकाचक बघा, ही गाडी धुवून घरच्या घरी धुतली चकाचक गाडी धुवून ठेवली.
कुठं नाही माझ्या व्हिडिओ मध्ये बघायला.
हा आणि तुम्हाला आम्ही आम्ही कुठं चाललोय कुठं नाही ही पूनमच्या व्हिडिओत सगळं बघायला भेटल का नाही? आणो इकडे, आणो इकडे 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 इकडे. कशी कशी तेर घालते बघा, पळाली बघा. फ्रॉक घातले नवीन, ती उड्याच मारा लागली या. बापरावला पण कोट घातलाय बघा, बापरावला घेऊन चाललोय बघा, बापूला नानूला, बाकी ही शाळेला. काय बापू ऐ कोट घातलाय आज? हा <laughs> मग काय पाहुणा, मग काय बरं आहे का?
काय नाही होय.
पाहुण्याला घेतलाय बघा बोलवून, म्हणलं गडी असाव सोबतीला आपला म्हणून, का नाही?
मग काय, होय.
बाकी काय बरं चाललंय का? काय म्हणते पाऊस पाणी?
पाऊस पाणी चांगला आहे, चांगला आहे.
गेलं गेलं म्हणा आता, आता गेला निघून पाऊस.
<laughs> आता पाऊस पाणी कशाचं आहे? हम्म.
हम्म. ए झालं का? वर काय वर का लांब जायचं आपल्याला. आज आबाळ आलंय पण काय डासळत नाही हा.
डसत नाही.
मित्रांनो आबाळ तर आलंय हो का, तुम्हाला दावतो काही कसं आबाळ आलंय, काळं कुठ नुसतं आबाळ आलंय, काय करायचं. आणि आपण पिंपरण तोडली होती बघा, ती फुटली बघा, डबल डबल पिंपरण जबरदस्त फुटली बघा. इकडं आपली आली ज्वारी बघा ह्या साईडला एवढी, वगैरे बागून पाणी घेऊन घेऊन वगैरे बाच्या आशीर्वादानं एवढी ज्वारी आली बघा कडबर. पाहुण्याला आला फोन तोपर्यंत, पाहुण्याला काय फोनला दमच नाही बघा. चला एकंदरीत असं आता दरवाजे लावायला इथं भारी वाटतंय आपलं इथं जुन्या घरापाशी बघा. लय दिवसात इथला व्हिडिओ असेल आपला, हे ह्या परिसरातला लय दिवसातला, भरपूर दिवसानंतर एवढ्या परिसरातला माझा व्हिडिओ असेल बघा. बघा हे कसा एरिया आपला, ही घरापुढचं पटांगण आहे सगळं स्वच्छ ना, तरी पण आपण नसलो असलं पण ज्यावेळेस येईल त्यावेळेस एकदम म्हणजे असं टाईटच आहे बघा, स्वच्छ वातावरण. जेव्हा येईल आठ दिवसात नाही पंधरा दिवसात नाही भर आल्या आल्या पहिल्यांदा इकडं घराकडे ध्यान असते आपलं, झाडो बिडो सगळं ओके टकाटक. परिसर स्वच्छ पाहिजे, परिसर स्वच्छ तर सगळं स्वच्छ आहे. झालं का नाही? आईला ही जायचं म्हणलं का बायको काय उरकत नाही लवकर का, बायकोची गडबड कशी चालू आहे बघा. हो तेवढं असंच. हा साडी मस्त दिसते बरं का, कोणी घेतली?
काय करू?
माझ्या रक्षाबंधन
भावाने घेतले बघा, मस्त साडी दिसते बघा तिला. आणि ब्लाऊज शिवला आहे माझ्या बहिणीला.
तुला काय धमकी आहे का नाही? परत नाही न्यायची, ठेवत.
<laughs> वॅसलीन ठेवत होतं.
थांब, चेन लावू दे, चेन लावू दे.
थांब थांब आण थांब. हा दे,
हा हातात घेऊ.
हा दे दे हातात दे.
मोबाईल घेते की रुमाल घेते, थांब.
हा पट बस बसलं नाही काय झालं?
मी किती मूर्ख बाई आहे. मोबाईल चार्जिंग लावला आणि बटन बंद केलंय होतं ते चालू.
माझा चार्जर घे काढून टाक पर्स मध्ये तुझ्या.
बघा आता चालू केलं.
आता बंद केलं आत.
आता मी मोबाईल काढताना चालू केलं.
होय
हा
हा बसली नाही वे. आणाची गडबड कशी आहे बघा. पर्स मध्ये टाकाय काय जड होते तुझ्या?
परत नाही ती घ्यायला लागले.
घेत नाही का?
बरं आणि इकडे घेते. आणि त्याला टाकू हे.
बसले का? हा थांब, चार्जर टाकू दे, बरोबर टाक. का आता राहू दे का? आता का घेतेस का? काय पोरगी एक काय घेईल सांगता येत नाही बघा. वर का वर का
कुत्र्या नाव एक दोन अनुच्या पेंटी होते ते कुठं नेऊन टाकले ते इथल्या कुणाला?
का नाही
ते कुत्र आहे की बारक टाकल्या कुठं नेऊन?
त्याला टाकल्या मग तुला घरात ठेवा येत नव्हती.
अहो बाहेर राहिलेलं तशाच.
काय त्याच्या आईला कोत कुत्र्यानं बघा आमच्या, तुम्हाला सांगतो, बाहेर एक पिलू आहे कुत्र्याचं, ते बाहेर आपापच आलंय.
आता मला दिसले आले होते. आपोआपच आले आणि पाळलं नाही.
बाहेर ठेवले होते हे तर पॅन्टा, तर ती नेऊन कुठं तोडून मोडून खेळ खेळती ती.
ए कुंकू ठेवा.
वर का कांगव हो या अनु कांगव घेऊन फिरते बघा कसे तोल आहे नुसता. बापराव चला की येतोय घरात <laughs> तिथनं इथं आला इथं राहतोय आता. राहतोय घराला राखा आपल्या नाही बरोबर.
ए कुलूप कोण नेलेत ना?
कुलूप बघ की कुठं आहे. हम्म काय तू घालू नको चपल्या तुझी.
भाऊने का आणलंय पिशवीत?
हिची सँडल, हिची हिची सँडल काय
सँडल काढताय तिथे.
आहे का? गाडी आहे टाक देखील देखील टाक. ह्या घरा खिडक्या लाव सगळ्या.
ह्याची लावली का बाहेर न बघ.
बघ की बघ घरापासला एरिया खरं लय भारी वाटतोय. एकाच इथं करामते का वर? होय <laughs> एकाच म्हणतोय वर माळाला करामतय बघा आपण. हा बसलो ओके मध्ये बसलं बघा सगळं. आणि आमची काय महागच लागते नसती आणि लय आगावपणा करतीय.
बरं, कोणा कोणा गावाला आज पाऊस बिऊस हाय? आज आबाळ जे आलंय, मांदाळा आबाळ आलंय बघा. हो इडक बघा, आबाळ लय, ऊन नाही काय नाही, पण पाऊस काय नाही, नुसतं गारठं सोडलंय बघा. तुमच्या कुठं गावाला असलं पाऊस तर सांगा. आणू तुला ती फ्रॉक कोणी घेतली का? मम्मीने घेतली आहे ना बड्डेला. कोट आयला कोट बी नाही का? तोडू नको त्याची बटन ना तुळशील. हा तोडाय नसते. हा चॉकलेट नाही ती, बटन नाही ती. आणि बघा त्या गोंड्याला चॉकलेट आहे म्हणते बघा. काय करायचं? कोट कोट म्हणायचं, कोट घातला आणि ती गुंड्या म्हणाय हो. हा फॅशनचा कोट आहे बघा. तिच्या बड्डेला आणली ती फ्रॉक बघा. हाना हाना बापराव तेवढा ठेवूया इथं बापराव.
आव काढलेली कापड राहिली जुनी, घेऊ का तिकडं? पुन्हा कशाला यायचं घरात, तसंच सोडा.
हा मग बघ की, घे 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 ध्यान आणखी.
ए कोण राहत लावू?
मागणी खिडकी हे लावली का बघ. राहिलं मग जवळ हेरफाड नाही, पंधरा किलोमीटरचा हेरफाड आहे. पंधरा किलोमीटर यायला लागतं इकडं. घेतलाच बघा हो का, आमच्या नटीने घेतला बघा फोन डायरेक्ट. हो का, कशी करते बघा, चालवा येतोय का नाही कोणाला असं लगे वर ढकालती या नटीवाणी नखर करते बघा ही. हा वर धरते बाबा, रेंज येईना म्हणून वर धरते बघा.
पिशवी कुठं पडली ती?
ती खाली पडली वाऱ्यानं. रेंज येईना म्हणून तिला रेंज कशी येते हे सुद्धा माहित आहे बघा. वर धरती या <laughs> रेंज येईना म्हणून तुम्हाला सांगतो वर धरती. आली का रेंज? <laughs> आले का? लागते का?
ए गुगल वर गेली.
<laughs> आपणच लाईन म्हणते बघा ती.
आ?
हा वर येते है ना, वर रेंज येते है ना. घरावर जाऊन उभं राहते का मग? आता आली का?
नाही, तू काय केलं बघा.
काय केलं? कट कर सगळं ते. बापुराव हाय आमचा मेकॅनिकल. तर मित्रांनो पुन्हा आमच्या व्हिडिओत तुम्हाला कळलं आम्ही कुठं चाललोय, काय चाललोय, कुठल्या ठिकाणी चाललोय. तिथं गेल्यानंतर तिच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सविस्तर कळेल. तर आता आपण निघूया, थोड्या वेळात तयारी होते, झालीच म्हणा आपली, दोन मिनिटात आपण निघणार आहे. चला भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना आपला मानाचा मुजरा आणि राम राम.